क्रॅक है. सो हे फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे ठीक असाल आणि खुश असाल. काय बोलू, कुठून सुरुवात करू, काहीसुद्धा मला समजत नाही आहे, कारण की घरामध्ये कंडिशन तशी झाली आहे, परिस्थिती तशी झाली आहे घरामध्ये. म्हणजे दोन गोष्टी आहेत, एक गुड न्यूज आहे आणि एक बॅड न्यूज आहे. म्हणजे दोन गोष्टी आहेत आणि गुड न्यूज एक अशी आहे की आम्ही वर्षानुवर्ष ती गुड न्यूज ऐकण्यासाठी आम्ही वाट बघत होतो. आमचे कान तरसत होते की ती गुड न्यूज आम्हाला कधी ऐकायला येईल आणि फायनली ती गुड न्यूज आज आम्हाला भेटली आहे. बट तुम्हाला मी जसं सांगितलं, एक गुड न्यूज आहे आणि एक बॅड न्यूज आहे आणि ती गुड न्यूज त्या बॅड न्यूजसमोर काहीसुद्धा नाही आहे. काहीसुद्धा नाही म्हणजे असं नाही, बट एवढी खुशी नाही होते त्या बॅड न्यूजसमोर, कारण परिस्थिती तशी आहे. तुम्ही थंबनेल तर बघितला असाल की आता 2 दिवसापूर्वी माझ्या पप्पांना अचानकच चक्कर आली आणि चक्कर येऊन पप्पा पडले होते वरती हॉलमध्ये. आणि मग पडल्यानंतर पप्पांच्या पायाचा, म्हणजे पायाची जी करंगळी आहे ना, त्या करंगळीचं हाड मोडलेलं आहे पप्पांचं, फ्रॅक्चर झालं आहे. त्याच्यामुळे पप्पांचा पाय खूप सुजलेला आहे आणि पप्पांना चालतासुद्धा येत नाही आहे. तर आणि पप्पांना डेंग्यू पण झालेला आहे. रिपोर्ट आला, डेंग्यू झाला आहे, पेशी कमी आहेत पप्पांचे, त्याच्यामुळे पप्पांची कंडिशन खूप खराब आहे. म्हणजे उपचार चालू आहे, ट्रीटमेंट चालू आहे पप्पांची, पण खूप भीती वाटते आहे. डॉक्टर बोललेत की काही होणार नाही, होईल सगळं ठीक म्हणून, पण ते जे पप्पांचा पाय फ्रॅक्चर झाला आहे, खूप म्हणजे खूप सुजलं आहे पप्पांचा पाय. मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल, तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आम्ही आज जाणार आहे, ते एक आयुर्वेदिक उपचार करतात, म्हणजे घरगुती उपचार करतात ते हाडांचं वगैरे, कसलंही हाड म्हणजे तुटलेलं वगैरे असेल, क्रॅक असेल तर मग ते हाड ते जॉईन करतात. मग आम्ही तिथे जाणार आहोत आज. तर आता आम्हाला निघायचं आहे. आम्ही हॉस्पिटलमधून पप्पांना डायरेक्ट घेऊन जाणार आहोत तिथे. वरवंटमध्ये आहेत ते. तर मग आता तिथे जाणार आहे आम्ही. मग पप्पांचं बघू पायाचं काय ट्रीटमेंट करतात ते आम्ही घेणार आहे.
मग पुन्हा पप्पांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायचं आहे, कारण की पायामुळे पप्पांना खूप त्रास होतो आहे. आणि अजून एक गोष्ट मी जे तुम्हाला सांगितली ही झाली बॅड न्यूज. पप्पा चक्कर येऊन पडले आणि पप्पांचा पायाचा हाड क्रॅक झालेला आहे, फ्रॅक्चर झाला आहे. आणि गुड न्यूज आहे, खूप म्हणजे खूप चांगली अशी गुड न्यूज आहे, जी वर्षानुवर्ष आम्ही वाट बघत होतो ती गोष्ट आज आम्हाला समजलेली आहे. आणि तो व्हिडिओ मी नक्कीच नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी टाकेल, तर तुम्ही व्हिडिओ नक्की बघा, तो ब्लॉग नक्की बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, कारण की माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. म्हणजे काय गुड न्यूज होती, काय गुड न्यूज आहे ते तुम्हाला समजेल. तर चला, आम्ही आता चाललो आहे वरवंटला पप्पांच्या ट्रीटमेंटसाठी पायाच्या. तर चला.
या रोडनी खाली जा.
हा हा
ते त्याचं नाव आहे संजीवनी हॉस्पिटलचं.
हा हा
काय ते लोक त्याला काय माहित नाही थोडक्यात, पाटील डॉक्टर त्याला म्हणतात.
हा.
या हिरव्या झाडाखाली जा. जावा. बरोबर आहे, मी म्हणतो ते.
गोपीनाथ आयुर्वेदिक
संजीवनी.
निसर्गोपचार.
पुढं ते ह्याच्या हे पुढं हिरवं झाड आहे.
हा, मग आहे.
पुढं झाड आहे.
हे पाहू हे करत.
ती दिवाळी जाते.
तर फ्रेंड्स पहा, आम्ही वरवंटमध्ये पोहोचलेलो आहोत आणि ॲड्रेस काय आम्हाला सापडत नाही आहे, तर एका माणसाने आम्हाला ॲड्रेस सांगितला आहे, तर आम्ही आता चाललो आहे तिथे.
ॲड्रेस सांगितलेला.
हा, गोपीनाथ निसर्गोपचार आयुर्वेद.
निसर्गोपचार आयुर्वेद.
न्यू दोस्ती हॉटेल. चल तिथं फुलापाशी चल, फुलापाशी चल. हो का अरे हो का, दिसलं का न्यू दोस्ती हॉटेल? हो.
हॉटेल
पुढे बघ समोर.
रसवंती.
असं पडले ना, असं झालं. जगेवरच पडलेले हालमध्ये.
एक्सरे काढलाय का?
काढले ना.
काय सांगितलं डॉक्टरने?
क्रॅक आहे.
थोडं क्रॅक झाला म्हणजे.
एक्स्ट्रा आहे पण.
एक्सरे आहे ना.
येतो खाली.
इथे एक्सरे.
चालता येतं का?
त्रास होत आहे तरी सुद्धा चालतंय.
अरे तू पकड के काढ रही है.
नाही, उतरू नका, बसा गाडीतच. इथं नाही, घरी जावं लागतंय.
हे बघा इथं.
या मग.
मग बसा.
पुढं लावा इथं गाडी.
घरी करते कुठं?
हे आपली लास्ट घेऊन
ये लास्ट की उंगली ना, यहाँ क्रैक है, इधर नहीं है, इधर है.
लास्ट.
मग कसं करायचं?
प्लास्टर नाही कसं?
हा हा, त्यांनी ते करून देतात ते सगळं.
कारण त्या पट्ट्या बिट्ट्याचे असं आवरून बांधणार तुम्हाला, त्याला 2 महिने रिकवर व्हायला लागणारच असं मानलाय तो.
बांधून असं वाढणार.
फक्त सहन केलं पाहिजे ती प्रोसिजर करताना.
नाही होऊ शकत रे दादा.
तुमच्या
<laughs>
तर फ्रेंड्स, फायनली सगळा विचार करून आम्ही आता निघालो आहे त्या उपचार करणाऱ्यांच्या घरी. तर बघू पुढे काय होतंय, कसा उपचार होतोय पप्पांचा. फ्रेंड्स, फायनली आम्ही त्यांच्या घरी पोचलो आहे आणि ते बघा फ्रेंड्स, आवळ्याचं झाड आहे आणि मम्मी आवळा तोडतीये. खूप म्हणजे खूप आवळे लागले, तुम्ही बघू शकता. आणि इतके मस्त गोड आवळे आहेत. तर भरपूर आवळे लागलेत, कुणीही येतं आणि इथले आवळे तोडून घेऊन जातं. बघा माझ्या भावाचा मित्र पण आवळे तोडतोय.
चल पप्पा रस्ता चल.
इथे बघू शकता फ्रेंड्स तुम्ही, माझ्या पप्पांना व्यवस्थित चालता येत नाहीये.
ते घरातच चक्कर येऊन पडले.
हॉलमध्ये.
इथंच बघा, इथंच हा हा हा.
फोटो काढला का?
एक्सरे काढला.
असा पाहिला असा.
हा, पूर्ण पटकन आवाज आला.
असं पडली की इथं थोडं हे झालं.
दिवशी 21 दिवस लागत बरोबर आहे त्याला.
हा?
21 दिवस लागत.
असू देऊ.
हे नाही, डायरेक्ट असं कट झालं.
मेन हाड नसते.
म्हणून तरी चालायला लागलं. ही तर एखादं झालं तरी चालता आलं नसतं ना.
वर चालता येत नाही मग.
हा, ते साईडला आहे म्हणून काय नाही.
वॉकर.
हे दुखत, हे तर अजिबात दुखत नाही ना. फक्त एवढं पाहिजे.
हा हा.
खालचं पण.
काय?
पप्पा इधर.
दुखतंय ना तिथं. ते पाठीमागं दुखतंय तुला.
हा, दुखतंय, याच्यामुळे दुखतंय ना, पडले.
पाय झाला पुढे एकदा.
साईड पकड का?
पीछे पकड पप्पा को.
काय नाही, एवढं नाही जास्त.
नाही नाही नाही.
मोकळं करतो आधी.
हा हा.
सोडा तुम्ही. उभा राहा, फडकं जरा फक्त.
का धरू? फडकं.
माझ्या दाबून धरा, दाबून धरा.
टाईटपणा केला.
बस तेवढं धरा.
आणि ढिला कर रहे हो.
दिला दिला बॉडी.
नाही, हात काढा. सोडा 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 सोडा.
सोडू.
हो गए चश्मा वो उनका बोल रहे थे.
नाही, काय लय एवढं कुठं टेन्शन
काय नाही, काय नाही दादा, व्हेरी गुड.
पप्पा डायरेक्ट फुल.
अरे, हड्डी टूटी, ऊपर से अशक्त है, नहीं तो ऐसा कितना भी करून दो, क्या नहीं लगता था.
असं असं एका डॉक्टरना सल्ला लावली होती काय?
हाँ.
आता ह्याच्यामुळे लावली होती पेशी.
ते पेशी डेंग्यू झालाय म्हणून ऍडमिट होते त्यांनी, नाहीतरी 2-3 दिवसाच्या आधीच आले असते तर बरं झालं असतं.
नाही, ते जाऊ दे, ते दुखणं लय आहे.
हा ना, म्हणून तरी त्याचा.
त्याच्याकडे 4 ॲडमिट होत होता आता.
हा.
एक पैसाही कमी झाला नाही मला. ताप आहे तर काही चांगला.
असा पेशी वाढली असते ना असा.
दादा, माझं दोन दोन महिन्यापासून माझं इथं दुखत होतं. माझं काय झालं?
नाही करून ते मुरगाळायला तिथे.
हा.
मुरगाळायला पाहिजे हा काय इथं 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 या ठिकाणी.
हा हा तिथंच दुखतंय.
हे लगेच राहील, नाही वेळ लागत. पुढे सरा वर सरा पुढे इथं ना.
हा हा इथंच दुखतंय.
बसा वर तिथं बसा.
बैठ बैठ.
फक्त वाकर शिवाय चालू नका, जेवढं कमी चालतात ना ते कसं होतं, एवढं मेन हाड नाही त्याच्यामुळं नाही तर.
हा.
बाई, पाठीमागं बस. तू इकडे
मेरा कोशिश करते.
तिकडे सर थोडं तुम्ही.
मेरा कोशिश करते.
मावशी, इकडे तुम्ही या साईडला.
उद्या सर.
हा, पाठीमागं उभं राहा.
ये दुखता रे बाबा, चलते टाइम में दोन तीन दिन बताए ना उन्होंने मुरवाड़ा से बोल के देखेंगे सब सहन करेंगे एक बार.
हे पेर जरा, नाही तर अंगठा लावा. सोडा तुम्ही, सोडा, उभा राहा. दाबून धरा. सोडा, लूज नका सोडायचं, पिळा पिळा, लूज नका.
ए बाबा.
हा, दाबून धरा, इथं दाबून दाबा. हा, बस, ते थोडं दाबा.
लिमिट में, लिमिट में.
ते हात पाय उभं राहा ते सोडा.
आ, छोड़ रे बाबा.
बंद कर तुम्ही.
किती झालं त्याचं?
आता 5-6 महिने.
हे हाड आहे ना, बाहेर असं क्रॅक होतं करंगळे, तसंच जुळून गेलं ते. ठीक आहे, एका टीम बशी त्या ठिकाणी.
हो गया, हो गया, हो गया, हो गया, हो गया. थोड़ा यीशु का नाम ले, ऐसा ये हमारे जंग करा लेंगे. हो गया, हो गया, हो गया, हो गया, हो गया, हो गया.
गाठ राहिल्यामुळे लय दिवस ताप होतोय.
गाठ हो गया देख वहाँ पर. जाओ जाओ जाओ. हाँ, चल चल.
बस बस, शांत बस, 10 मिनिटं जास्त दुखन ते आता.
चल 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 बस. हाँ, ठे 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 ठे.
नाही नाही राहतं, काय नाही, सोड सोड सोड, काय नाही. ते लय दिवस रापल्यामुळं ते आता परत दाबायचं म्हणलं त्याला त्रास झाला ना.
हो. हो.
ते मासात पीठ झालं ना, परत दाबायचं त्याला.
हा.
त्याला सुद्धा तुमच्या तिथं एक बुट खजूरचं लावा देतो मी.
हा हा.
एक 7-8 दिवस करता एक दिवस तिथं क्रॅकच झालं पडली तेव्हा ते जास्त सूज असेल त्या टायमाला.
हा, आता गेला का याचा?
झालं, बघा.
हो.
नाही दुखायचं नाही, फक्त गेलं नाही म्हणजे दुखणार मग एवढं होईल.
हा हा.
पण ते बी जेव्हा खजूर बांधतात तेव्हा नाही असं बोट ओढू नको बरं का. बोट असं ओढलं की दुखतंय, बोट ओढलं जास्त होतं, म्हणून बोट ओढायचं नाही कधी. हा.
चला चला चला, काय म्हणतो?
का तुम्ही असंच रोपं आणलाय का?
लावलेलं आहे.
हे सुट्टी आहे का 200? किती द्यायचं? 200 द्यायचं.
तुझं 10-15 मिनिटं जास्त दुखन बरं का ते.
हा.
नंतर नंतर. बरं का बाबा, कमी दाब द्या आणि चांगलं बरं झालं एक दिवस घरी सोडा, माझ्याकडे नाही तरी चालतंय. काय वाटतं बांधून दाखवा, नाही वाटतं तर घरी सोडा.
डायरेक्ट असं उचल.
सगळं सगळं.
किती दिवसांनी परत तुमच्याकडे येतो.
बरं झालं तरी.
गणपती बनवला.
हळू हळू जाऊ, हळू हळू.
नाही नाही, काय नाही, एवढं काय नाही.
जमीन से काढले.
हा. लय आवळ येते.
आणि बारीक बारीक आहे.
ते काय आता हे काय सारखेच लोक का काढतात ना दिवसभर
आणि उगाच कशाला नाश करायचं, जे लागतात तिथले तिथले तेवढंच घ्यायचं.
नाही, या आहेत मध्ये पिकलं.
हे आवडतं आम्हाला.
लई नाही तर संत्र्याचे भाव काढून आहे ना.
दिवसभर लोकं पुण्याचे वगैरे लोक आले ना की नाही काढून. हा जरा.
बघू. बता मम्मी.
बारीक कवळ आहे तेवढं दोन मोठा लेत फक्त.
मोठं मोठं पाहिजे. चल बस.
चलो जल्दी चलो.
चल.
काय गाडी बेटे?
फिर दिख रहा है पापा काय चल जाणार.
चल.
फ्रेंड्स, आता आम्ही निघालो आहोत घरी. तर बघा वातावरण कसं झालंय. सो फ्रेंड्स, आम्ही दौंडमध्ये आलेलो आहोत आणि बघा मम्मी तिथे फ्रूट्स घेते. पप्पांना फ्रूट्स खायला सांगितलेत व्हाईट पेशी वाढवण्यासाठी. तर मम्मी आता फ्रूट्स घेते. तर बघा मम्मी आली आता फ्रूट्स घेऊन. काय माहिती कुठले कुठले फ्रूट्स आणले आहेत. तर आपण बघू आता काय काय आणले मम्मीने. सो फायनली फ्रेंड्स, आम्ही आता घरी पोहोचलो आहे. पप्पांना फ्रेश व्हायचं होतं, मग पप्पांना आम्ही घरी घेऊन जाणार आहे. फ्रेश वगैरे झाल्यानंतर पप्पांना थोडंफार नाश्ता देणार आहे. मग थोडं आराम केल्यानंतर हॉस्पिटलला घेऊन जाणार आहे परत.
चल चल.
खुर्ची खुर्ची बस होता तू सामान निकाल.
क्या बेटा नीचे?
हा चल चल चल, काय नाही.
हाँ, सब सब है बेटा. हाँ बेटा, बेटा थोड़ा थोड़ा उतर के
बैठो अभी खुर्ची हलवता येते मला.
हाँ, टेंशन नहीं होगा. हाँ, छोड़, पाँव ऊपर ले लो.
क्या करा वो? काय केलं, काय केलं त्याने?
चल रख.
काय
ए, झालं बोले.
हा.
त्यांच्या मनासारखं केलं असतं तर ते लय वरडलं असतं. तसं सण करावं थोडी थंडी बिंडी वाजायला लागलं ना जास्त हे हे होतंय ते होतंय, तसं करू नका.
हाँ.
सण करा थोडस थंडी सण करायला लावून थोडीशी थंडी.